ध्येय एकच नसतं. संतांचं ध्येय एक आहे, पण तुम्ही आम्ही संसारिक माणसं आहे. विद्यार्थी दशेमध्ये वेगळं आहे, विद्यार्थी दशा झाल्यानंतर वेगळं ध्येय आहे, त्याच्यानंतर गृहस्थाश्रमाचं वेगळं ध्येय आहे, पुन्हा जगतानाची मूल्य वेगवेगळी. आणि हे जगत असताना आम्हाला आमचे ध्येय पूर्ण करण्यासाठी जे जे योग्य अनुकूल ते स्वीकारता आलं पाहिजे आणि जे जे अनुकूल प्रतिकूल आहे ते नाकारता आलं पाहिजे, त्याला टाळता आलं पाहिजे. आणि हे कशानं शक्य होतं तर फक्त अभ्यासानं शक्य. म्हणून अभ्यास आणि ध्येय, मी काय सांगतो ते नीट लक्षात घ्या. मला माहिती आहे किती जणांना याच्यातला फायदा होईल मला माहीत नाही, परंतु हेच जाऊन जर आपल्या नातवाला मुलाला जर समजून सांगितला तरी अभ्यासाकडे बघण्याची एक नवीन दृष्टी आपल्याला निर्माण मिळणार. अभ्यास आणि ध्येयपूर्ती याच्यामध्ये एक जोडणारा पूल आहे. अभ्यास आणि ध्येय. अभ्यास ही सुरुवात आहे आणि ध्येयपूर्ती ही अंतिम आपलं स्थान आहे. पण ह्या दोघांना जोडणारा एक दुवा आहे, ती म्हणजे दिशा, मार्ग. योग्य मार्गाने जर आपण अभ्यास केला तर ध्येयपूर्ती आपल्याला फारशी अवघड नाही. पण आपली दिशा जर चुकली, आपला मार्ग जर चुकला तर मात्र त्या मृगासारखी आपली अवस्था होईल. कस्तुरी त्याच्या नाभीमध्ये, परंतु त्याच्या शोधासाठी तो वनवन वनवन भटकतो भटकतो आणि शेवटी तान्याचं पाखरू प्राण सोडतो, पण त्याला कस्तुरी सापडत नाही. तशी आपली अवस्था. मग अभ्यासाने ध्येयपूर्ती याच्या मधला जो दुवा आहे तो दिशा दाखवणारा, मार्ग दाखवणारा कोण आहे तर तो म्हणजे गुरु. गुरु असेल, योग्य गुरु जर मिळाला, सद्गुरू जर योग्य मिळाला तरच आपली ध्येयपूर्ती होते, नाहीतर आपल्या अभ्यासाला सर काहीही अर्थ नाही. म्हणून आम्हाला ध्येयप्राप्ती करावी हे कळालं, पण ती कशी करावी हा सांगणारा जर सद्गुरू नाही भेटला तर मात्र आपल्या अभ्यासाला काहीही अर्थ राहणार नाही. म्हणून याच्यामध्ये सद्गुरू फार महत्वाचे. म्हणून आपण जे मंगलचरण घेतलेलं आहे गोरक्षनाथाचं, त्या मंगल मुद्दाम मी ते मंगलचरण घेतलेलं आहे. तसं तर माझ्या प्रत्येक व्याख्यानाची प्रवचनाची सुरुवात मी ह्या मंगलचरणानं करत असतो, पण इथं ते आवर्जून घेतलेलं आहे. कहे मच्छिंदर गोरख बोले, ज्योत में ज्योत मिलाऊं कहे मच्छिंदर. मच्छिंदर कोण आहे? तर गोरक्षनाथाचे गुरु आहेत. सांगतात गुरु, करतो शिष्य आणि म्हणतो ज्योत में ज्योत मिलाऊं. आणि त्याच गहिनी गोरक्षनाथाचे शिष्य गहिनीनाथ आहेत. त्या गहिनीनाथ नाथाचे शिष्य निवृत्तीनाथ आहेत आणि निवृत्तीनाथाचे शिष्य माऊली. आणि माऊली हरिपाठामध्ये म्हणतात की ज्ञान गूढ गम्य ज्ञानदेवा लाधले आणि निवृत्तीने दिले माझ्या. ही गुरु परंपरा कशी जोडली? ज्ञानगूढ गम्य ज्ञानदेवा लाधले. ज्ञान कसे? गूढ आहे, रहस्य, गम्य, म्हणून गूढगम्य आहे. तर इथे माऊलींनी फार सुंदर शब्द वापरला आहे, गूढगम्य. गूढगम्य म्हणजे काय? गूढगम्य हा शब्द युग्म शब्द आहे आणि हे युग्म शब्द असून हे सुद्धा याचं वैशिष्ट्य म्हणजे ते दोन्ही एकमेकाला सांभाळून घेतात, एकमेकाला असं वेगळं सोडत नाहीत किंवा वाऱ्यावर सोडत नाहीत, दोघंही एकमेकाला सांभाळून घेतात. आता इथं गूढ म्हणजे काय? तर रहस्य. आणि गम्य म्हणजे काय? जाणणे. थोडक्यात गूढातलं ज्ञान जाणणे म्हणजे गूढगम्य. आम्हाला असं वाटतं की माऊलींनी हरिपाठ सामान्यासाठी लिहिला, हरिमुखे म्हणा हरिमुखे पुण्याचे गण, पण नाही, ज्ञानेश्वरीपेक्षा हरिपाठ अवघड आहे. म्हणून.